त्या एका गाण्याने सिनेमाची वाट लागली. बारा वर्षानंतर ऐश्वर्या rajnikantने सांगितली मनातील खदखद. aishwarya rajnikant दिग्दर्शित लाल सलाम सिनेमा काहीच दिवसापूर्वी रिलीज झाला. लाल सलाम बॉक्स ऑफिसवर काही चमक दाखवू शकला नाही. या सिनेमात rajnikant आणि क्रिकेटपटू कपिल देव विशेष भूमिकेत झळकले. या सिनेमा निमित्ताने aishwarya rajnikant विविध मुलाखतीमधून अनेक किस्से उलगडताना दिसत आहेत. अशातच ऐश्वर्याने बारा वर्षानंतर why this kolaveri di या गाण्याबद्दल तिचं स्पष्ट मत सांगून शॉकिंग खुलासा केलाय. Why this kolaveri di हे aishwarya rajnikant दिग्दर्शित तीन सिनेमातील गाणं. हे गाणं भारतात नव्हे तर जगभरात लोकप्रिय झालं. हे गाणंच नव्हे तर गाण्याचा व्हिडिओही चांगलाच गाजला. बारा वर्षानंतर ऐश्वर्याने या गाण्याविषयी धक्कादायक खुलासा केला. ती म्हणाली, सिनेमातलं गाणंच इतकं लोकप्रिय झालं की लोकांनी सिनेमाबद्दल एक चकार शब्द काढला नाही. या गाण्याने चित्रपटाच्या यशावर भयंकर परिणाम झाला. ऐश्वर्या पुढे म्हणाली, मी चित्रपटाच्या माध्यमातून वेगळी कथा सांगण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या गाण्याने चित्रपटाचा ताबा घेतला. माझ्यासाठी हे पचवणं खूप अवघड होतं. हा एक गंभीर चित्रपट होता, पण गाणं इतकं सुपरहिट झालं की चित्रपटाच्या कथेकडे लोकांनी दुर्लक्ष केलं. Why this kolaveri di हे गाणे तामिळ आणि इंग्रजीचे मिश्रण होते. धनुषची पूर्व पत्नी आणि rajnikant यांची लेक ऐश्वर्याने सिनेमाचं दिग्दर्शन केलं होतं. सिनेमात धनुष आणि श्रुती हसन प्रमुख भूमिकेत होते. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.